भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचाराकरिता गोंदियात उद्या सहा एप्रिलला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची होणारी सभा रद्द करून पुढे ढकलण्यात आली आहे. विशेष म्हणजे या सभेचा आढावा घेण्याकरिता, या सभेच्या यशस्वीतेकरिता प्रयत्न सुरू असल्याची माहिती देण्याकरिता भाजप प्रदेश प्रवक्ता विश्वास पाठक यांनी दुपारी दोन वाजे पत्रकार परिषद घेतली होती. मात्र पत्रपरिषदेच्या अवघ्या दीड तासानंतर अशी सभा रद्द करण्यात आली असून पुढे ढकलण्यात आली असल्याची माहिती विश्वास पाठक यांनी दिली आहे. केंद्रीय मंत्री अमित शहा यांची प्रकृती बरी नसल्याचे, ते प्रवास करू शकत नाही, या कारणाने ही सभा रद्द करण्यात आली असल्याची माहिती विश्वास पाठक यांनी दिली आहे.
उद्या सहा एप्रिलला देशाचे गृहमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे मोठे नेते आदरणीय अमितजी शहा यांच्या संध्याकाळी सहा वाजता गोंदियाला सभा ठरलेली होती. मात्र त्यांच्या प्रकृती या कारणामुळे ते उद्या प्रवास करू शकणार नाही, म्हणून उद्याची ही जी काही आपली सभा आहे ही आपण पोस्टपोन करतो आहे. ही पुढील सभा बारा किंवा तेरा तारखेला होईल. एक्झॅक्ट तारीख आणि वेळ कळली की आम्ही परत आपणास कळवू.